वैद्यकीय वापरासाठी असलेल्या मफटमाइन या इंजेक्शनचा नशेसाठी विक्री आणि साठा करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून तब्बल 1507 इंजेक्शन, नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रतिबंधित गोळ्या, कार, दुचाकी असा 14 कोटी 47 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई केल्याचं घुगे यांनी सांगितलं आहे. यातून आंतरजिल्हा, आंतरराज्य रॅकेटचा पर्दाफाश होईल असंही ते म्हणाले. रोहित अशोक कागवाडे, वय वर्ष 44, राहणार शामराव नगर, सांगली. ओंकार रवींद्र मुळे, वय वर्ष 24, राहणार विजय कॉलनी, विश्रामबाग, सांगली. अशफाक बशीर पटवेगार, वय वर्ष 50, राहणार पत्रकार नगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. वैद्यकीय इंजेक्शन, गोळ्या यांचा नशेसाठी वापर, साठा, विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना अधीक्षक घुगे यांनी मिरजेचे उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिल्या होत्या आणि त्यानुसार सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला कारवाईचे आदेश दिले होते. पथक त्यांचा शोध घेत असताना मिरजेतील आंबेडकर उद्यानाजवळ दोघेजण वैद्यकीय इंजेक्शन नशेसाठी विक्री करायला येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकाने त्या परिसरात सापळा रचला होता. तेथे दोन पिशव्या घेऊन संशयास्पदपणे फिरताना मुळे आणि कागवाडे यांना पथकाने ताब्यात घेतले. त्यांच्याकडील पिशव्यांची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये मेफेंटाईन इंजेक्शनच्या 51 बाटल्या सापडल्या आणि यावेळी पथकात असणाऱ्या औषध निरीक्षकांनी ते इंजेक्शन वैद्यकीय वापरासाठी असून त्याचा वापर नशेसाठी होत असल्याचं सांगितलं. त्यानंतर दोघांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगलीतील पत्रकार नगर येथील पटवेगार याच्याकडून विक्रीसाठी घेतल्याची कबुली दिली. पथकाने पटवेगार याच्या घरी छापा टाकून इंजेक्शन आणि गोळ्यांचा साठा जप्त केला. तसेच त्याने कारमध्ये ठेवलेला साठा सापडला. त्यानंतर त्याला अटक करून कार ताब्यात घेण्यात आली. तिघांकडून एकूण 1507 गोळ्या, दुचाकी, कार असा 14 कोटी 47 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाने महात्मा गांधी चौकाचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सचिन कुंभार, अभिजित धनगर, नाना चंदनशिवे, विनोद चव्हाण, हनुमंत कोळेकर, औषध निरीक्षक राहुल करंडे, सायबरचे उपनिरीक्षक अफरोज पठाण, कॅप्टन गुंडवाडी, विजय पाटणकर आदींच्या पथकाने कारवाई केली.